आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा. कोएसोच्या बापूसाहेब देशपांडे विद्या संकुलात वार्षिक स्नेहसंमेलन अंतर्गत क्रीडा स्पर्धेचे आयोजन. नागोठणे रोशन पत्की. कोकण एज्युकेशन सोसायटीच्या बापूसाहेब देशपांडे विद्या संकुलातील गुलाबबाई रामनिवास अग्रवाल विद्या मंदिर आणि कैलासवासी सरेमल प्रतापमल जैन कनिष्ठ महाविद्यालय नागोठणे येथे वार्षिक स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. वार्षिक स्नेहसंमेलन दोन हजार पंचवीस सव्वीस अंतर्गत शाळेमध्ये क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन सोमवार दिनांक चोवीस नोव्हेंबर रोजी सकाळी ठीक साडेसात वाजता शाळेचे मुख्याध्यापक तथा प्राचार्य माननीय श्री देवीदास मोतीराम पवार यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. ही स्पर्धा सोमवार दिनांक चोवीस नोव्हेंबर व मंगळवार दिनांक पंचवीस नोव्हेंबर या दोन दिवसात घेण्यात येणार आहे. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक देवीदास पवार यांनी खेळाडूंना प्रोत्साहित केले. या स्पर्धेत कबड्डी, खो खो, धावणे, डॉजबॉल आणि इतर अनेक खेळांचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी आपापल्या कौशल्याचे प्रदर्शन केले, ज्यात सांघिक आणि वैयक्तिक अशा दोन्ही स्तरांवरील स्पर्धांचा समावेश होता. या क्रीडा महोत्सवामुळे विद्यार्थ्यांमध्ये खेळ भावनेचा विकास झाला. शाळेचे मुख्याध्यापक देवीदास पवार यांनी सांगितले की क्रीडा स्पर्धा विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी महत्त्वपूर्ण आहेत. सदरच्या स्पर्धेमध्ये शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन आपली खेळाडू वृत्ती दाखवली. या स्पर्धेच्या उद्घाटन सोहळ्यासमयी शाळेचे मुख्याध्यापक देवीदास पवार यांच्यासह कैलासवासी अमरचंद जेठमल जैन प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका सौ अनघा लोखंडे, उपकार्याध्यक्ष अभयसिंग गावित, कार्याध्यक्ष भरत भांगरे, विद्यार्थी प्रतिनिधी, पहिली ते बारावीतील सर्व विद्यार्थी, सर्व शिक्षक वर्ग, सर्व सेवक वर्ग उपस्थित होते. रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.